नमस्कार मित्रांनो, हे मैदान आहे Pimpalwadi जनरल 51,000चं मैदान. गाड्या सुटलेले. मित्रांनो, गाड्या कलरच्या अलीकडे 1 किलोमीटर आहेत, तिथून आपण व्हिडिओ बनवलेला आहे. मी जिथे व्हिडिओ बनवतो तिथं पब्लिक असल्यामुळे व्हिडिओ जरा हल्ला आहे सुरुवातीला. मित्रांनो, आता गाड्या आल्या. एक ना तांबडा हरण्या आहे गिरडीचा, दोन लागलेली गाडी पळशीची, हां पळशी आणि गुलबी आहे, पाकड्या आणि गुलबी आहे. नंतर मागणं गाडी यायला लागली बघा चिमण्याची. तीन गाडी आहे ती नितीन महाराज आहे. इथे सेटनं चिमण्या यायला लागला भाऊदादांचा. गुलाबी शिंगाचं आरग जर्सी यायला लागला आहे. मित्रांनो, अतिशय जबरदस्त आणि परफेक्ट या पण मैदानचं नियोजन लागलेलं होतं. म्हणजे एक टू व्हीलर कुठली नाही पंच कमिटी व्यतिरिक्त. आरग जर्सीच्या मागं नकऱ्या आणि सलगर काळं पळाले, त्यांच्या मागं बेडग चित्रे आणि कॅडबरी आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो ह्या सगळ्या गाड्या या लागल्यात कलरला. चिमण्याच्या गाडीत रावत होता, बेडग चित्र्याच्या गाडीत दिलीप बुरशे. मित्रांनो, या गाड्या कलर घ्यायला लागल्यात बघा. शानूरबाई कलर घेतला, नितीन महाराज, बंडा किलारी, शिवादादा, दिलीप बुरशे, रावदादा या गाड्या कलर घेऊन आता फायनलच्या दिशेने चालल्यात. तर अतिशय सुंदर पद्धतीने हे मैदान पार पडलेलं आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, ह्या मैदानाचा निकाल ॲक्च्युली ह्या मैदानाला एक घोळ झाल्यामुळं हे मैदान कॅन्सल झालं म्हणून सांगितलं पंच कमिटीनं. परंतु या मैदानाचा जो निकाल झाला आहे तो तर सगळ्यांना सांगणं गरजेचं आहे. मित्रांनो, जनरल गटाचा निकाल असा झाला. एक झाली विठ्ठल खरात शेठ यांची घरची जोडणा, ही गाडी एक झाली. दोन झालेली गाडी उमेश पळशी यांचा फाकड्या आणि नामदेव जानकर अंकले यांचा सुपरस्टार गुलब्या, गाडीवान शानूरबाया, ही गाडी दोन झाली. तीन झालेली गाडी श्री पाटील यांचा आरग जर्शी आणि अरुण टोपकर यांचा वशा, गाडीवान बंडाभाऊ खिलारे, ही गाडी तीन झाली. मित्रांनो, अशा पद्धतीनं पिंपळवाडी गावचं मैदान हे पार पडलेलं अतिशय सुंदर पद्धतीने. धन्यवाद.